मित्रांनो, भूगोलच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या ताशी आपण पाहिलं खनिज संपत्ती व ऊर्जा साधन संपत्ती म्हणजे काय, तर अगदी डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला काल नोट्स भूगोलच्या संपूर्ण म्हणजे अर्धे जे टॉपिक झालेले आहे त्या टॉपिकनुसार तुम्हाला नोट्स दिलेले आहेत. तर आजच्या तासिकेमध्ये उद्योगधंदे म्हणजे काय ते समजून घेत आहोत. तर बघा, प्रास्ताविक करत असताना महाराष्ट्रातील उद्योगधंदे कसे आहेत यांच्याविषयी माहिती आज पाहूया. तर बघा, भारतातील औद्योगिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राने आपले आघाडीचे स्थान राखले आहे, निर्माण केले आहे. राज्याच्या आर्थिक विकासामध्ये बळकट औद्योगिक क्षेत्र हा महत्त्वाचा आधारस्तंभ राहिले आहे. राज्याचे औद्योगिक धोरण हे स्थिर राहिले नसून कालानुरूप त्यामध्ये काय झाले, अनेक बदल झालेले आहेत. औद्योगिक दृष्ट्या मागास भागात जलद औद्योगिकरणास चालना व विकासात प्रोत्साहन देण्याकरिता धोरण अवलंबिणाऱ्या राज्यापैकी महाराष्ट्र राज्य एक अग्रेसर राज्य व प्रगतिशील राज्य आहे. सन 1970च्या दशकातील आर्थिक धोरणामुळे औद्योगिकरणामध्ये राज्याचे मानाचे स्थान प्राप्त झाले आहे. त्यानंतर काय झालं तर उद्योगविषयक वृद्धीची गती आणखीन वाढली. राज्यातील महत्त्वाच्या उद्योगामध्ये रसायने व रासायनिक उत्पादने, विद्युत, बिगर विद्युत यंत्रे, कापड, पेट्रोलियम उत्पादने, माहिती तंत्रज्ञान यांचा समावेश होतो. तर इतर महत्त्वाच्या उद्योगामध्ये धातू उत्पादने, त्याच्यानंतर जड विहीर, औषधे असे अनेक जे उद्योगधंदे आहेत ते विकसित झालेले आहेत. माहिती तंत्रज्ञान, जैव तंत्रज्ञान, विशेष आर्थिक क्षेत्र, सेज, विशाल प्रकल्प, द्राक्ष प्रक्रिया इत्यादीपासून अनुकूल धोरणाचा परिणाम राज्यातील औद्योगिक क्षेत्राचा विकास आणखी वाढण्यामध्ये झाला आहे. चांगल्या दर्जाच्या विकसित पायाभूत सुविधा, विपुल नैसर्गिक साधनसंपत्ती व सर्व महत्त्वाच्या प्रदेशाची संदेशवहन सुविधा, कुशल मनुष्यबळ व चांगल्या दर्जाच्या शैक्षणिक सुविधा यांनी नवीन उद्योग स्थापित करण्यासाठी महाराष्ट्रात आदर्श बनविले आहे. मुंबई, ठाणे, पुणे याशिवाय नाशिक, औरंगाबाद, नागपूर, कोल्हापूर यासारख्या दुय्यम स्तरावरील शहराच्या औद्योगिक केंद्र म्हणून झालेल्या उदयामुळे राज्याच्या औद्योगिक वाढीमध्ये उल्लेखनीय वाढ झालेली आहे. यानंतर बघा, महाराष्ट्रातील उद्योगधंद्याचे प्रकार. महाराष्ट्रातील उद्योगधंद्याचे प्रकार.
पहिला आहे कृषी उत्पादनावर आधारित उद्योग. कृषी उत्पादनावर आधारित उद्योग. त्याच्यामध्ये बघा पहिला प्रकार आहे, यामध्ये कापड उद्योग, कापड उद्योग, त्यानंतर साखर उद्योग, त्यानंतर आहे तेल गिरण्या. तेल गिरण्या म्हणजे तेल निर्मितीचे जे कंपनी आहे त्याला काय म्हणतात? तेल गिरण्या असे म्हणतात. त्यानंतर तंबाखू प्रक्रिया. तर इत्यादीचा समावेश कशात होतो? कृषी उत्पादन आधारित त्याच्या उद्योगधंद्यावर होतो. त्यानंतर दुसरा प्रकार आहे खनिज उत्पादनावर आधारित उद्योग. खनिज उत्पादनावर आधारित उद्योग, यामध्ये पहिला आहे लोह पोलाद उद्योग. लोह पोलाद उद्योग. त्यानंतर आहे सिमेंट उद्योग. सिमेंट उद्योग, सिमेंट उद्योग, खनिज तेल शुद्धीकरण, यंत्रोद्योग इत्यादीचा समावेश कशावर होतो? खनिज उत्पादनावर आधारित उद्योग याच्यामध्ये होतो. त्यानंतर बघा वन उत्पादनावर आधारित उद्योग.
तर वन उत्पादनावर आधारित बघा, लाकूड कापण्याच्या गिरण्या आहेत, म्हणजे काय लाकूड कटईच्या गिरण्या. त्यानंतर आहे कागद कारखाने, आगपेटीचे कारखाने, त्यानंतर औषधे, त्यानंतर खेळाचे साहित्य, फर्निचर निर्मिती, उद्योग इत्यादीचा समावेश कशात होतो? वन उत्पादन आधारित उद्योगावर होतो. त्याच्यानंतर प्राणी उत्पादनावर आधारित उद्योग आहेत. प्राणी उद्योगावर आधारित उद्योग यामध्ये आहे, पहिला आहे कातडी उद्योग, कातडी उद्योग. त्यानंतर लोकरी कापडाच्या गिरण्या, त्यानंतर आहे रेशीम उद्योग, त्यानंतर आहे दुधापासून पदार्थ बनविणे, इत्यादी प्रकार कशावर आहेत? महाराष्ट्रातील उद्योगधंद्याचे प्रकार आहेत. तर सुरुवातीला आपण कृषी उत्पादनावर आधारित उद्योगधंदे याचा अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला आपण कापड उद्योगधंदा म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. हेडिंग द्या, कृषी उत्पादनावर आधारित उद्योगधंदे. याच्यामध्ये जे महत्त्वाचे पॉईंट आहेत त्याचा अभ्यास करणार आहोत. बाकीचे जे नोट्स आहेत तुम्हाला नंतर देण्यात येतील. उद्योगधंदे याच्यावर आधारित नोट्स तुम्हाला दुपारपर्यंत भेटून जाईल. तर बघा, पहिला पॉइंट आहे कृषी उत्पादनावर आधारित उद्योगधंदे. सुरुवातीला आहे पहिला पॉइंट आहे कापड उद्योगधंदा. तर बघा, सुरुवातीला प्रास्ताविक पाहूयात कापड उद्योगधंदा नेमकं काय आहे. तर बघा, कापड गिरण्याचे स्थान, कापूस उत्पादक प्रदेश, बाजारपेठा, कापड उद्योगाचे स्थानिकीकरण, पूर्ण कच्चा माल पुरवठा करणे हा आहे. कापड गिरण्यात ऊर्जा साधनाची आवश्यकता असली तरी कच्चा माल गाठीने दूर अंतरावर पाठवता येते. कापूस व तयार होणाऱ्या कापड पाठवण्यास येणारा वाहतुकीचा खर्च साधारण म्हणजे काय सारखा असतो. कापसाच्या गाठी त्याचप्रमाणे कापड सहजरित्या उत्पादन खर्चात फारशी वाढ न होता कित्येक किमी पाठवता येते. म्हणून वाहतुकीचे कमीत कमी खर्च येण्यासाठी कापड गिरण्याचे स्थान व कापसाचे उत्पादक प्रदेश आणि बाजारपेठा या असू शकतात.
बाजारपेठेत स्थानिकीकरण. जेव्हा बाजारपेठ आणि कापसाचा जो उत्पादन प्रदेश आहे वरील साधारणपणे सारख्याच प्रमाणात घटक उपलब्ध असतात. म्हणजेच काय, तर बघा, तेव्हा कापड गिरण्याचे स्थानिकीकरण बाजारपेठात होते. यांचा आणखीन एक फायदा म्हणजे कापडाची विक्री लवकर होते. बदलत्या मागणीचा किंवा फॅशनचा अभ्यास करून त्या पद्धतीने उत्पादनाचे स्वरूप वेगवेगळे करता येते. कापसाचा नियमित पुरवठा. तर आधुनिक काळात वाहतुकीच्या सोयी चांगल्या असल्याने पूर्वीच्या बाजारपेठेत असणारे महत्त्व कमी होत आहे. या उलट कच्च्या मालाचा नियमित पुरवठा ही बाब कापड गिरण्याच्या बाबतीत महत्त्वाचा घटक होऊ लागल्याने कापूस उत्पादनाच्या प्रदेशात कापड गिरण्या निर्माण होत आहे. त्याच्यानंतर कापड उद्योगधंद्याची उभारणी कशी झाली त्याचे अभ्यास करूयात. तर बघा, भारतीय कापड गिरण्यामध्ये आज मुंबईला महत्त्वाचे स्थान असले तरी भारतात पहिली कापड गिरणी उभारण्याचा मान बंगालला मिळाला. आणि त्याची मालकी कशा कोणाकडे होती? ब्रिटिशाकडे होती, म्हणजे काही इंग्रजाकडे होती. सन 1818 मध्ये हावडा जिल्ह्यात हुगळी नदीवर कलकत्त्याजवळ चुरशी येथे फोर्ट गॅलोस्टॉर मिलची सध्या Bombay Burmah cotton mill limited स्थापन झाली. मुंबई येथे 7 जुलै 1854 मध्ये कावसजी नानाभाई दावर यांनी Bombay spinning weaving company limited ही नावाची कापड गिरणी स्थापन केली. कापड गिरण्याची प्रगती सन 1865 ते 1871 दरम्यान फारच कमी झाली. मँचेस्टरने भारताचा कापड उद्योग धंदा वाढण्यास कोणताही पुढाकार घेतला नाही. याचा परिणाम असा झाला, 1878 मध्ये इंग्लंडमध्ये भारतीय कापडावर आयात कर बऱ्याच प्रयत्नानंतर उठवण्यात आला. कंपनीचे डिझाईनचे काम सर विलियम फेअरबॉम यांनी केले. प्रत्यक्ष उत्पादन 7 फेब्रुवारी 1886 पासून सुरू झालेलं आहे. याच्यानंतर आपण कापड गिरण्या म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. यानंतर साखर उद्योगधंदा. भारताच्या कृषी औद्योगिक क्षेत्रात साखर निर्मिती हा एक महत्त्वाचा व मोठा घटक आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचे आर्थिक, शैक्षणिक व सामाजिक स्थित्यंतर करणारा हा उद्योग नव समाज निर्मितीचे दालन उघडीत आहे. अशाच प्रकारे साखर कारखाना हा ग्रामीण भागातील कृषी व औद्योगिक समाज रचनेच्या पुनर्बांधणीमध्ये सर्वांगीण प्रगतीचे केंद्र म्हणून ग्रामीण भागाचे नंदनवन करणारा हा व्यवसाय म्हणजे साखर कारखाना म्हणजे साखर उद्योग आहे. हा व्यवसाय महाराष्ट्रात निश्चितपणे भूषणास्पद आहे, म्हणजे काय, गौरवास्पद ठरला आहे.
साखर उद्योगाचे स्थानिकीकरण करणे. तर बघा, आधुनिक काळात भारतामध्ये बंगाल व बिहारमध्ये काही इंग्रजांनी साखर कारखाने उभारण्याचे प्रयत्न सुरू केले. महाराष्ट्रात पहिला साखर कारखाना सन 1920 मध्ये अहमदनगर जिल्ह्यात बेलापूर येथे उभारण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्रात साखर निर्मितीची वाढ होत गेली. महाराष्ट्राचा शेती व्यवसाय कृषी उत्पन्नावर आधारित असल्यामुळे साखर उद्योगधंदा सर्वात जास्त प्रगती व्यवसाय मानला जातो. शेतमालाच्या प्रक्रियेचे उद्योगाचे जोड शेतीला दिली तर शेतकऱ्यास व्यवसाय परवडतो हे महाराष्ट्रातील साखर उद्योगाने सिद्ध करून दाखवले. यानंतर आहे पेट्रोकेमिकल उद्योग. तर बघा, पेट्रोकेमिकल उद्योगामध्ये विविध प्रकारच्या रसायनाची निर्मिती करावी लागते. या दृष्टीने sulphuric acid, hydrochloric acid, nitric acid, soda ash, petrochemicals इत्यादीची अत्यंत गरज असते. प्रामुख्याने गंधक व गंधकाचे संयुगे, त्याचे ॲसिड, म्हणजे तुम्हाला विज्ञानचे सर सांगितले असतील ॲसिड कसा निर्माण होतो आणि त्याचे गुणसूत्र काय असतात ते तुम्हाला विज्ञानचे सर सांगितले असतील. त्याचप्रमाणे पेट्रोकेमिकल उद्योग हा भूगोलातील अतिशय उद्योगधंद्यामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात अशा रासायनिक उद्योगधंद्याचे केंद्रीकरण प्रामुख्याने पुढील प्रदेशात झालेलं आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे त्याचा परिसर, रायगड जिल्हा, पुणे व त्यांचा परिसर. पुणे हे भारतातील सिलिकॉन व्हॅली आहे. त्याच्यानंतर त्याची MIDC कुठे झाली बघा, हिंजवडी, तळवडे, मगरपट्टा इत्यादी ठिकाणात झालेली आहे. यानंतर आहे खत कारखाने. तर रासायनिक खत कारखान्याच्या निर्मितीसाठी जिस्म म्हणजे कोळसा, पाणी पुरवठा इत्यादीची गरज असते. रासायनिक खतामध्ये प्रामुख्याने नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश हे प्रमुख घटक आहेत. अमोनियाचा जमिनीत प्रत्यक्ष वापर करता येत नाही, त्यामुळे काय झालं, Ammonium sulphate, aluminum phosphate, urea अमोनियम नायट्रेट रूपांतर करावे लागते. भारतात या उद्योगधंद्यामध्ये पेट्रोलियम, नफ्या, कोकपासून हायड्रोजन मिळतात. यामुळे काय झालं तर आपल्या देशातील खत कारखाने खनिज तेल शुद्धीकरण कारखान्याजवळ उभारले आहेत. फॉस्फरस खतासाठी रॉक फॉस्फेटची गरज असते. मुंबईजवळ समुद्रात बॉम्बे हाय येथे खनिज तेल, आपण मागच्या तासामध्ये पाहिलेले आहे. बॉम्बे हाय म्हणजे खनिज तेल कोठे सापडलेलं आहे याचा उल्लेख आपण नोट्समध्ये दिलेला आहे आणि आपण शिकवलेला आहे. तर याच्यामध्ये उद्योगधंद्यामध्ये आलेला आहे. बॉम्बे हाय येथे खनिज तेल सापडते आणि त्याचे शुद्धीकरण करून पेट्रोलियम व इतर उत्पादने काढली जातात. महाराष्ट्रात खत निर्मितीचे 6 कारखाने आहेत. खत कारखाने स्थळ वायसेट तुर्भे येथे आहे. त्याचे मोठे प्रकल्प आहेत. मिश्र खत, सूक्ष्म द्रव खत, सेंद्रिय खत. त्यानंतर आहे मोटार वाहन निर्मिती उद्योग. मोटार वाहन निर्मिती उद्योग. त्यामुळे मोटार वाहन उद्योगाचा विकास 20व्या शतकात झालेला आहे. अल्पावधीत मोटार उद्योग भरभराटीस म्हणजे प्रगतीस आलेला आहे. मोठ्या प्रमाणात उत्पादन करून यशस्वी उद्योगाचे एक वेगळे उदाहरण दाखवून दिले आहे. समाजाच्या अर्थकारणात मोठ्या प्रमाणात परिणाम करणारा हा मोटार उद्योग आहे. यासाठी महानगर जवळ गाड्याचे जुळवाजुळव करणे हे सोयीचे होते. यामुळे काय झालं, जुळवणी यंत्राची निर्मिती महानगरात होते. तर महाराष्ट्रातील प्रमुख औद्योगिक विभाग मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्याच्यानंतर पुणे व पिंपरी औद्योगिक विभाग, त्यानंतर मराठवाडा औद्योगिक विभागामध्ये औरंगाबाद आहे. त्यानंतर जालना, लातूर, बीड, हिंगोली, उस्मानाबाद इत्यादीचा समावेश कशात होतो, मराठवाडा औद्योगिक विभागामध्ये होतो. त्यानंतर नाशिक औद्योगिक विभागामध्ये बघा सातपूर, नाशिक, अंबडमध्ये सिन्नर, मालेगाव, अतिरिक्त सिंजर, केज, सेज याच्यामध्ये होतो. त्यानंतर कोल्हापूर औद्योगिक विभाग आहे, सोलापूर औद्योगिक विभाग आहे, नागपूर आहे. तर अतिशय हे उद्योग अतिशय महत्वाचे आहेत. यानंतरचा पॉइंट आहे महाराष्ट्रातील उद्योगाचे स्वरूप.
त्यानंतर आहे राज्यातील औद्योगिक गुंतवणूक. त्यानंतर विशाल प्रकल्पामध्ये गुंतवणूक आहे. त्याच्यानंतर विशेष सेज आर्थिक सेज आहे, क्षेत्र आहे. त्यानंतर बघा, माहिती तंत्रज्ञान संकुले, जैवतंत्रज्ञान संकुले आहेत. दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिका, औद्योगिक समूह विकास कार्यक्रम, महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सहाय्य हे पण महत्त्वाचं आहे. त्यानंतर सहकारी औद्योगिक वसाहती, सामूहिक प्रोत्साहन योजना. त्याच्यानंतर महाराष्ट्र उद्योगधंद्याच्या विकासासंदर्भात संस्थात्मक रचना. तर बघा, हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. हेडिंग घ्या, महाराष्ट्र उद्योगधंद्याच्या विकासासंदर्भात. महाराष्ट्र उद्योगधंद्याच्या विकास संदर्भात संस्थात्मक रचना, संस्थात्मक रचना. त्याच्यामध्ये पहिला पॉइंट आहे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ. महाराष्ट्र विकास महामंडळ. त्यानंतर दुसरा आहे लघु उद्योग विकास महामंडळ, महाराष्ट्र लघु विकास महामंडळ. त्यानंतर तिसरा आहे महाराष्ट्र राज्य खादी ग्राम उद्योग मंडळ, महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्राम उद्योग मंडळ.
त्याच्यानंतर आहे महाराष्ट्र राज्य नाविन्यता संस्था स्टार्टअप धोरण 2018. तर बघा, आजच्या तासामध्ये काय पाहिलं? तर आजच्या तासामध्ये आपण पाहिलं कृषी उत्पादनावर आधारित उद्योगधंदे. त्याच्यामध्ये कापड उद्योगधंदा आहे, साखर उद्योगधंदा, त्यांचा पेट्रोकेमिकल उद्योग, त्यानंतर खत कारखाने, त्यानंतर मोटार वाहन निर्मिती उद्योग, महाराष्ट्रातील उद्योगधंद्याचे स्वरूप, राज्यातील औद्योगिक गुंतवणूक, त्यानंतर आहे महाराष्ट्र उद्योगधंद्याच्या विकास संदर्भात संस्थात्मक रचना, त्याच्यामध्ये तीन प्रकार आहेत ते समजून घेतलेले आहे. तर बघा, आजच्या तासामध्ये माहिती घेतलेली आहे. तर उद्याच्या तासामध्ये आपण खनिजे म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उठल्या का सकाळी?